बँकांनी 2014 ते 23 या काळात 14.56 लाख कोटी रुपयांची थकीत कर्ज राईट ऑफ केली आहेत. उत्तर प्रदेश सरकारच्या एकूण खर्चाच्या ही रक्कम अडीच पटीपेक्षा जास्त आहे. या राईट ऑफ खात्यातील बहुतेक खाती मोठ्या उद्योगाची आहेत, ज्यात वसुली सरासरी 14.07% एवढी होते. उरलेल्या रकमेवर बँकांना पाणीच सोडावे लागते. 2014 साली 25 लाख रुपयांवर हेतुतः कर्ज थकविणाऱ्यांची संख्या होती 9249, तर त्यांच्याकडून येणे रक्कम होती 1,96,930 कोटी रुपये. 2014च्या तुलनेत ही संख्या दीड पटीपेक्षा जास्त आता वाढली आहे. दिवाळखोरी कायदा हा तर जणू मोठ्या उद्योगासाठी पळून जाण्याचा एक राजमार्गच सिद्ध झाला आहे. या कायद्याअंतर्गत प्रक्रियेत संदर्भित केलेल्या पहिल्या 12 खात्यात बँकांनी 2.84 लाख कोटी रुपये हेअरकट घेतला आहे. 2014 साली बँकातून 34,993 कोटी रुपये रकमेचे फ्रॉड झाले होते, तर 2023 साली ही रक्कम जाऊन पोहोचली आहे 5.89 लाख कोटी रुपयांवर, म्हणजेच 17 पटीपेक्षा जास्तनी ती वाढली आहे. मार्च 2023मध्ये करोडपती थकबाकीदारांची संख्या जाऊन पोहोचली आहे 26,086वर, ज्यांच्याकडून येणे रक्कम आहे 6,01,834 कोटी रुपये एवढी. वर्ष 2021-22मध्ये बँकांनी थकीत कर्जदारांकडून येणे रक्कम 1,72,800 कोटी रुपये राईट ऑफ केले आहेत. त्या वर्षीच्या अर्थसंकल्पात मनरेगा, आरोग्य, शिक्षण यासाठी केलेली तरतूद रक्कम यापेक्षा कमी होती. वरील सर्व वस्तुस्थिती थक्क करायला लावणारी आहे. हा सगळा पैसा म्हणजे सामान्य माणसांनी घाम गाळून जमा केलेली बचत आहे. ही सामान्य माणसाची थट्टाच आहे. हे थांबायलाच हवे. पण कसे? याला जबाबदार सरकारचे धोरण आहे, ज्यात आपण हस्तक्षेप करू शकलो पाहिजे. आणि त्यासाठी हीच ती योग्य वेळ आहे जेव्हा देश लोकसभा निवडणूक 2024कडे वाटचाल करत आहे. आपण हे सगळे मुद्दे घेऊन राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार यांना भेटले पाहिजे, त्यांना या प्रश्नावर जाहीर भूमिका घ्यायला भाग पाडले पाहिजे आणि ती भूमिका देशाच्या सामान्य माणसाच्या हिताची नसेल तर त्या उमेदवारांना पराभूत करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपली एकच घोषणा आहे, जनतेचा पैसा जनतेच्या भल्यासाठी, नाही कार्पोरेटच्या लुटीसाठी.